हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. मी आहे Priyanka Munjewar आणि स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये. इकडे बघा, आम्ही गावाला गेलो होतो. हो हां, आम्ही गावाला गेलो होतो. इकडे अकोला साईडला बघा घर, ती ताई आहे, मुलं आहे दोन तीन, छे आई आहे, ताईची आई आहे. मग आम्ही चाललो होतो हॉटेल. दोघा जणांचा बड्डे होता, तर हॉटेलमध्ये बड्डे पण बड्डे करायला गेलो, चाललो होतो. तर इकडे बघा, ॲटोमध्ये चाललो होतो. एका ॲटोमध्ये जेंट्स बसले होते, एका ॲटोमध्ये लेडीज बसले होते आणि चाललो आम्ही बड्डे बनवायला. बघा कसा आहे, सांगा बड्डे कसा झाला नक्की कमेंटमध्ये. आणि काही नाही, इकडे सगळ्यांना दाखवत होते मी. बघा इकडे हायवे होता हा, त्या साईडला गेलो होतो आम्ही. हायवे हा कारंजा घाटचा हायवे लागत होता तो. मग इकडे हॉटेलमध्ये गेलो. हॉटेल बघा किती छान आहे, खूप आवडला मला. तिथचं जेवण पण खूप टेस्टी आहे नक्की. खूपच छान जेवण मिळालं तिथे, म्हणजे आमचं <laughs> मनच भरून गेलं त्या जेवणाने. आणि मग इकडे नाही ॲटोवाल्याला पैसे वगैरे दिले आम्ही आणि उतरलो, चाललो होतो हॉटेलमध्ये. इकडे सगळ्यांना बाय वगैरे करायला लावत होती मी, इकडून तिकडं, तिकडून इकडं. तर ती ताई आहे, मुंबईची आहे ती ताई. ते मुंबईला राहते तिथे. ते शेगावला आली होती, तर मग इकडे पण आली भेटायला. मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो. आज दोघा जणांचा बड्डे होता तिथे, एक भाऊजीचा आणि त्याच ताईचा होता, मुंबईवाले ताईचा, कोमल. हां, मग आम्ही बघा हॉटेल कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. छान वाटलं ना? इकडे बघा आता बड्डे आहे, कसं वाटलं बड्डे? केक आणला होता, छोटासाच केक आणला होता आम्ही, जास्त मोठा नाही, कारण की आम्ही थोडेसेच होतो, तर म्हणून थोडंसंच केक आणला, छोटूस छोटूसा. इकडे फोटोशूट फोटोशूट करणं सुरू होतं खूप सारं, पट्ट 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 सगळ्याचं एक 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 जणांचं फोटोशूट करत होते. मी व्हिडिओ काढत होते आणि बाकीचे फोटो काढत होते. बघा दोघांचा बड्डे होता ना, दोघांना केक कापायला लावला आम्ही. सगळ्या नक्की बड्डे कसा झाला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही कसं आहे हे सगळे फ्रेंड लोकच आहे आम्ही. आता सगळ्यांनी बड्डे मिळून केला. ह्या दोघांचा बड्डे होता, ताईचा आणि त्या भाऊजीचा. कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी काही नाही, आता मजा मस्ती सुरू होती या साईडला. हो, बच्चे पार्टी बी बच्चे पार्टी बी मजा मस्ती सुरू होत्या. खूप मस्त खेळत होते ते, त्यांना पण मजा वाटत होतं. हम्म. <laughs> एक मज्जा वाटत होती सगळ्यांना.
आणखी काही नाही, चला मग भेटू पुन्हा पुन्हा थोड्या वेळाने. मी पण केक चारला भाऊजींना, ताईला पण चारला मी केक. आणि व्हिडिओ नक्की सांगा कसा वाटला, कसा नाही वाटला, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नंतर मी असेच व्हिडिओ बनवत जाईन छोटे छोटे, बाहेर गेले किंवा कुठे गेले तर. चला ठीक, आणखी काही नाही. इकडे बड्डे शूट विटिंग हे ते गडबड गडबड सुरूच होती सगळ्यांची. सगळ्यांची गडबड गडबड सुरूच होती सगळ्यांची. मजा वाटली सगळ्यांना, खूप छान वाटलं सगळे मिळून बड्डे ताई केला तर. असं सगळे अशी मजा करून राहत जा. आणि माझे व्हिडिओ बघितले लाईक आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी. आणि असेच व्हिडिओ बनवत जाईल मी. आणि लाईक कमेंट सबस्क्राईब, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.